नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पेड मां के नाम या कार्यक्रमांतर्गत प्रमाणपत्र कसे डाउनलोड करायचे ही प्रक्रिया बघणार आहोत. मित्रांनो, या प्रक्रियेसाठी मित्रांनो एक विद्यार्थ्याचे नाव लागते आपल्याला शाळेतील, त्याच्या आईचे नाव, त्याच्या वडिलाचे नाव, त्यानंतर विद्यार्थ्याचे वय, विद्यार्थ्याची इयत्ता आणि त्या शाळेचा UDISE code व वृक्षारोपण करते वेळेसचा एक फोटो, एवढी माहिती लागते. चला मग मित्रांनो, आपण हे प्रमाणपत्र कसे डाउनलोड करायचे हे बघू. त्यासाठी मित्रांनो आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये एक पेड मां के नाम असे टाईप करून एंटर करा. त्याच्यानंतर बघा पहिली साईट येते education.gov.in, ecoclub.education.gov.in. या साईडवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे पेज येते आपल्यासमोर. हे पेज वरती लोटायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला माहिती भरायला सुरुवात करायची आहे. जॉईन the movement एक पेड मां के नाम 2.0 पार्टिसिपेशन फॉर्म. सर्वप्रथम छात्र का नाम, विद्यार्थ्याचे पूर्ण नाव. त्यानंतर माँ का नाम, विद्यार्थ्याच्या आईचे नाव, फक्त नाव. त्यानंतर पिता का नाम, वडिलांचे फक्त नाव, आडनाव वगैरे नाही. त्यानंतर कक्षा, विद्यार्थ्याची इयत्ता. त्यानंतर आयु, विद्यार्थ्याचे वय. त्यानंतर जेंडर निवडायचे. त्याच्यानंतर शाळेचा UDISE code टाकायचा आहे. त्यानंतर बाहेर क्लिक करायचं आहे UDISE code टाकल्यानंतर. बघा UDISE कोडच्या खाली UDISE ID सफलतापूर्वक सत्यापित किया गया असे आले की आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. त्यासाठी तस्वीर अपलोड करना या खालील फाईल चुने यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जेथे कुठे तुम्ही फोटो ठेवला आहे तिथून फोटो सिलेक्ट करून आपल्याला अपलोड करायचा आहे. ओके, फोटो बघा अपलोड झाला की इथे दिसतो. त्यानंतर बघा इथे चेकबॉक्स आहे, यावर क्लिक करा आणि जमा करना यावर क्लिक करा. बघा डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुली आणि वर देखील आलं आहे इमेज अपलोड सक्सेसफुली. आता ओकेवर क्लिक करा आणि प्रमाणपत्र डाउनलोड करे यावर क्लिक करा. बघा प्रमाणपत्र सक्सेसफुली जनरेट झालेलं आहे. या प्रमाणपत्राला तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुमच्या फोल्डर फाईलमध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण एक पेड मां के नाम या उपक्रमांतर्गत प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.